नमस्कार. आज आपण एका सायबर फसवणुकीच्या एका गुंतागुंतीच्या प्रकरणात जरा खोलवर जाणार आहोत. आपल्याकडे एक बातमी आहे ज्यात एका 27 वर्षांच्या चिप्स विक्रेत्याची गोष्ट आहे, सुमित कुमारची. विचार करा की एका व्यक्तीला चंदीगडला 6 दिवसांची सहल मिळते. सगळा खर्च प्रायोजकाचा, वर ₹50,000 रोख आणि आलिशान आयुष्य जगायला मिळतं. पण हे सगळं एका मोठ्या फसवणुकीचा भाग कसा ठरतो?
हो, ही घटना खरं तर गुरुग्राम पोलिसांच्या तपासातून समोर आली आहे. यात सुमित कुमार नावाच्या तरुणाला सायबर गुन्हेगारांनी म्यूल म्हणून वापरलाय.
म्यूल म्हणजे?
म्हणजे पैसे इकडून तिकडे फिरवण्यासाठी वापरला जाणारा माणूस, एक प्रकारचा वाहक. आणि या प्रकरणात तब्बल 1.93 कोटींची फसवणूक झाल्याचं उघड झालंय.
₹1 कोटी 93 लाख, बापरे!
हो.
पण हे सगळं कळलं कसं? म्हणजे सुरुवात कुठून झाली?
एका दूरसंचार अभियंत्याने तक्रार केली होती, त्यांची फसवणूक झाली होती, जवळपास 70.26 लाखांची. आणि मग तपासात असं लक्षात आलं की त्यातले 21.33 लाख रुपये सुमितच्या बँक खात्यात गेले होते.
ओके, म्हणजे थेट कनेक्शन.
अगदी. तिथूनच पोलिसांना हा धागा मिळाला.
तर सुमितला जी चंदीगडची सहल मिळाली, हॉटेल ग्रीनलँडमध्ये ठेवलं होतं त्याला.
हो.
आयुष्यातला त्याचा पहिलाच हॉटेलमधला मुक्काम होता तो म्हणे. त्याला महागडं चायनीज जेवण, मिष्ठान्न, भारतीय आणि विदेशी दारू काय काय पुरवलं.
बरोबर. गुन्हेगारांनी त्याच्या या 6 दिवसांच्या मुक्कामावर जवळपास 55,000हून जास्त खर्च केला.
पण कशासाठी? म्हणजे एवढा खर्च करून त्यांना काय मिळालं?
हेच तर, इथेच तर गोम आहे. या काळात मोहित नावाचा जो मुख्य संशयित आहे, त्याने सुमितकडून त्याचा फोन घेतला, त्याचे बँक खात्याचे सगळे डिटेल्स घेतले, पासवर्ड, सगळं काही. आणि मग त्या खात्याचा वापर केला. फसवणुकीतून आलेले जे पैसे होते ना, ते आधी सुमितच्या खात्यात जमा करायचे आणि मग तिथून ते वेगवेगळ्या खात्यांमध्ये पटकन वळवायचे. म्हणजे पैशांचा माग काढणं जवळजवळ अशक्य व्हावं.
पोलिसांना काय वाटतं? सुमितला याची कल्पना होती का?
पोलिसांच्या मते सुमितला कदाचित या फसवणुकीची पूर्ण व्याप्ती माहिती नसेलही, पण त्याने स्वतःहून बँक खात्याची माहिती दिली ना मोबदल्याच्या अपेक्षेनं.
हो, ते तर आहेच.
त्यामुळे कायद्याच्या दृष्टीनं तो या गुन्ह्यात सहभागी ठरतो, नकळत का होईना.
मग आता कायदेशीर कारवाई होणार त्याच्यावर?
निश्चितच. सहलीवरून परतल्यावर त्याला ते ठरलेले 50,000 रुपये रोख दिले गेले.
अच्छा, पैसे दिले म्हणजे?
हो, पण त्यानंतर तो मोहित नावाचा माणूस गायब झाला.
आणि मग?
मग पोलिसांनी सुमितला अटक केली. त्याचा फोन, दोन सिम कार्ड सगळे जप्त केलं आहे.
त्याने काही माहिती दिली का पोलिसांना मोहितबद्दल किंवा इतरांबद्दल?
हो, चौकशीत त्याने मोहित आणि इतर काही साथीदारांची नावं सांगितली आहेत. पोलीस आता त्या मोहितचा आणि त्याच्या सगळ्या साथीदारांचा शोध घेत आहेत. हे मोठं रॅकेट असण्याची शक्यता आहे.
म्हणजे बघा, कसं एका साध्या माणसाला थोडंसं आमिष दाखवून किती मोठ्या गुन्ह्यात ओढलं जाऊ शकतं.
अगदी.
हे म्यूल अकाउंट्स वापरण्याची पद्धत सायबर गुन्हेगारांमध्ये खूप कॉमन दिसते हल्ली.
हो ना, आणि हे प्रकरण आपल्याला हेच शिकवतं की क्षणिक सुखासाठी किंवा थोड्या पैशांसाठी आपल्या बँक खात्याचे डिटेल्स कुणालाही देणं किती धोकादायक आहे.
बरोबर.
सुमितला जरी वाटलं असेल की चला, आपल्याला काय करायचंय, मोठी रक्कम नाहीये, पण आता त्याला गंभीर कायदेशीर परिणामांना सामोरं जावं लागतंय.
खरंय. जाता जाता एक विचार मनात येतो की अशा परिस्थितीत जो आमिषाला बळी पडतो त्या व्यक्तीची जबाबदारी किती आणि जे सूत्रधार आहेत, जे पडद्यामागे आहेत, त्यांची किती? हे प्रकरण आपल्या डिजिटल जगातल्या असुरक्षिततेबद्दल आणि माणसांच्या गरजेचा कसा गैरफायदा घेतला जातो याबद्दल बरंच काही सांगून जातं, नाही का?
अगदी विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.